आमदार श्री जितेंद्र आव्हाड यांच्या पुढाकाराने ठाणे शहरातील गणेशवाडी परिसरामध्ये तुळजाभवानी आईचं मंदिर उभारण्यात आलं आहे. अत्यंत देखणं अशा प्रकारचं हे मंदिर काळ्या पाषाणामध्ये उभारण्यात आलं आहे. अगदी पहिल्या दिवसापासूनच या ठिकाणी भाविकांची रीघ लागल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. ठाणे शहरामध्ये अप्रतिम अशा प्रकारचं हे मंदिर उभं राहिलं आहे. काल या मंदिरामध्ये महाआरती करण्यात आली. आमदार जितेंद्र आव्हाड, माजी आमदार श्री रवींद्र फाटक, राष्ट्रवादीचे ठाणे अध्यक्ष श्री सुहास देसाई यांच्या उपस्थितीमध्ये काल हा महाआरती सोहळा चांगलाच रंगला. यावेळेस प्रचंड मोठ्या संख्येने भाविक देखील उपस्थित होते. राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी देखील या ठिकाणी उपस्थित राहून देवीचं दर्शन घेतलं. सादर करीत आहोत या ठिकाणच्या महाआरतीची ही झलक.
काय झालं रे?
आरती झालं झालं.
दाखव दाखव.
वरती उचला, वरती उचला, वरती.